Audio Jungle.
Tuljapur रस्त्याचे चौपदरीकरण काम जोरात सुरू असून या चौपदरीकरणामुळे आर्णी येथील प्रभाग क्रमांक 3 मधील सेवादास नगरमधील नागरिकांचे जीव धोक्यात आला आहे. कारण की आर्णी शहराला लागून अरुणावती नदी असून पावसाळ्यात थोडंही पाणी जर जास्त झाले अरुणावती नदीला पूर येतो. परंतु या नदीचा एक मोठा बांध वरून फुटून सेवादास नगरातून आहे आणि आता चौपदरीकरणामुळे काम सुरू असून रस्त्याची रुंदी खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. रस्त्याच्या खालून पाणी जाण्याकरिता 3 पाईप टाकण्यात आले असून पुराचे पाणी या पाईपांमधून जाणे शक्य नसून कचरा काडी अडकल्यास सर्व पाणी बॅक मारून या सेवादास नगरातील किती हानी पोहोचेल सांगता येत नसून रात्रीच्या वेळी पूर आल्यास जीवितहानी ही नाकारता येणार नाही. तसेच आर्णीवरून महाळुंगी किंवा सेवादास नगराला जाण्यास एकच रोड असून या चौफुलीवरून उड्डाणपूल असायला पाहिजे होता, ते न दिल्याने या चौपदरीकरणाला ओलांडूनच जावे लागते. या सेवादास नगरातील किंवा त्यांच्या समोरील एकूण 4 ते 5 शाळा असून त्यांच्यात प्रायमरी, माध्यमिक व उच्च माध्यमिक मुलींचे वसतिगृह 8 ते 10 खेडे आहे. आर्णी महाळुंगी चौफुलीवर उड्डाणपूल नसल्याने सर्वांना आता आपला जीव मुठीत घेऊनच या चौपदरीकरणाला ओलांडावे लागणार आहे. आर्णी येथील लोकप्रतिनिधी नेमकं काय करत आहे हे या लोकप्रतिनिधींच्या लक्षात आलेच नाही का, व लक्षात आले असेल तर लोकप्रतिनिधींनी काहीच का केले नाही, असे अनेक प्रश्न नागरिकांमध्ये होताना दिसत आहे. या क्षेत्रामध्ये 2 आमदार, एक केंद्रीय गृह राज्यमंत्री, एक आमदार आपले व्यक्तिगत जीवनात चर्चेत राहूनच आनंदात आहे, तर केंद्रीय गृह राज्यमंत्री या क्षेत्रात असून त्यांचाही तीळमात्र फायदा आर्णीला नाही. एक नगराध्यक्ष, भरमसाठ नगरसेवक या आर्णीत आहे, त्यांचाही लक्षात आले नाही का? बांधकाम सभापतीचा हा प्रभाग असून त्यांचेही तीळमात्र लक्ष या समस्येकडे नसून या लोकांना पूर आल्यावर कोणती दुर्घटना घडल्यावर सांत्वना भेट देण्याऐवजी आजच भेट द्यायला लोकप्रतिनिधींना जमत नाही का, अशा अनेक चर्चांना उधाण आले आहे. भविष्यात कोणती दुर्घटना कधी होईल व कशी होईल सांगता येत नसून काही दुर्घटना घडल्यास या सेवादास नगरात राहणाऱ्या 400 ते 500 लोकांच्या जीवाचा नेमका जिम्मेदार कोण असेल, याचा वाली कोण असेल, असे अनेक प्रश्न या ठिकाणी निर्माण होतात.
बांधकाम झालेलं आहे की आमच्या घराच्या वरून पाणी राहू शकते.
पावसाळ्यात किती पाणी राहते इथं?
पावसाळ्यातनी पाणी आता जे फोरवेची जे दिवाल बनली, आता सध्या तर मागच्या वेळेस जे पूर आला होता त्यावेळेस इथं कंबरभर पाणी होतं.
इथं किती राहते? अच्छा.
आता ह्या बायपासचा फोरवे जे झाला त्यामुळे इतकं पाणी राहील की आमच्या घराच्या वरून जाईल. तर आम्ही आमच्या झोपीत जर झालं तर आमच्या लेकराबाळाच्या पूर्ण पूर्ण कुटुंबाला जीवाला धोका आहे.
अच्छा, तुम्ही कुठं कंप्लेंट वगैरे केली का?
नाही, कंप्लेंट वगैरे तर आम्ही कुठंच नाही केली, कारण ह्या फोरवे आत्ताच बनलेला आहे.
अच्छा. कोणताही लोकप्रतिनिधीनं याची म्हणजे कोणी दखल घेतली नाही?
नाही नाही नाही, कोणी दखल नाही घेतलेली आहे, आमच्यापर्यंत कोणी आलेलं नाही.
अच्छा.
आम्ही झोपीत असताना जर आमच्या जीवाला काही झालं तर काय करावं?
पूर्ण कुटुंबाच्या जीवनाची इथं पूर्ण जेवढे घर आहे तेवढ्याच्या कुटुंबाच्या जीवनाला धोका आहे.
तुम्ही याच्या पहिले तुमच्या नगरसेवकाला याची तक्रार वगैरे केली होती का या रोडच्या बाबतीत?
बरसातमुळे नाही, नाही, कधीच नाही. आता हे नवीन काम आहे ना, त्यामुळे तक्रार वगैरे काहीच केलेली नाही, दिलेली नाही.
इथं लोकसंख्या किती आहे?
म्हणून आपल्याला असं वाटतं ना.
आम्हाला वाटलं तिथं पूल टाकतील ते ना, त्यांनी ते तिथं छोटे छोटे 3 बंबे टाकून दिले.
त्या बोंब्यातून पाणी किती पास होणार?
कारण अरुणावती नदीचं पाणी येते वेळेस इकडून कमीत कमी अर्धी नदी इकडे येते वाहते, त्यामुळे आमच्या घराच्या वरूनच पाणी जाण्याची शक्यता आहे फोरवेमुळे.
आता बायपास झाला होता जास्त.
इथं नेमकी लोकसंख्या किती आहे?
इथं नेमकी लोकसंख्या आहे आमच्यावाली आता पाहण्या इथून 300 आहे, 300 लोकसंख्या आहे.
250-300च्या वरी आहे, 300च्या वरी आहे.
300 हो.
Jafar Shaikh, Star News, Arni.